तुमच्या मनात प्रश्न आहे ना, तुम्हाला वाटतं ना तुम्ही हेच काम करताय ना आपल्या गावाला, तर तेच काम तुम्ही इकडे केलं ना तर तुम्हाला किती पैसे मिळेल, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगतो. परंतु व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडलं ना लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावांनो, कालच्या सारखा ना आज पण मी आलो तुम्हाला माहिती सांगण्यासाठी. तर तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवायचं आहे तुम्हाला की तुम्हाला कुठल्या विषयावरती तुम्हाला माहिती हवी दुबईची. मराठीमधनं व्हिडिओ बनवत असतो मी, दुबईबद्दलचं तुम्हाला मी माहिती सांगत असतोय. सगळ्यात अगोदर हे काम येतं कंस्ट्रक्शनमध्ये, म्हणजे सिव्हिल वर्कमध्ये हे काम येतं. सिव्हिलच्या मोठ्या मोठ्या कंपन्या असतात, कंपन्यामध्ये फॅक्टरी नव्हे, इकडे म्हणजे ठेकेदार असतो असं नसतो, ठेकेदार घेऊन काम करता येत नाही. इकडे कंपनी असते, कंपनीच ते काम घेते आणि आपल्याला हायर करून आपल्याला कामाला लावून ते काम करून घेते. सेंटरिंग कारागीरला काय आलं पाहिजे माहिती आहे का, फक्त काम आलं पाहिजे, तुम्हाला माप घेणं आलं पाहिजे, तुम्हाला ते मीटर समजलं पाहिजे. एवढं जर तुम्हाला समजलं ना मग काही प्रॉब्लेम नाही आहे. आपल्या देशामध्ये जसं काम होतं ना तसंच काम इकडं होतं, परंतु थोडं फिनिशिंगनं काम होतं. जर तुम्ही छोट्या छोट्या गावात काम करत असेल आणि इकडे येऊन जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला म्हणजे इकडे येऊन काम करण्यासाठी थोडं कठीण होईल, परंतु तुम्हाला इकडे 1-2 महिन्यामध्ये तुम्हाला सगळं इकडलं समजलं जाईल. सेम असतं, स्टील सेम असतं, जे स्टील म्हणतात ना आपण स्टील सगळं सेम असतं, सेम MM असतं. तुम्हाला काही रिंग वगैरे इकडे काही बनवायची नसते, ते सगळं एका फॅक्टरीमधनं सगळं बनवून येतं. तुम्हाला फक्त बांधी वगैरे असती, बांधी करायची असती आणि तुम्हाला ते सेंटरिंग असतात ना, प्लेट वगैरे लावायचं. इकडे थोडं काम चेंज असतं. ते हे कामाची मला जास्त माहिती आहे, कारण की मी याच्या अगोदर सिव्हिलमध्येच होतो कामाला, कंस्ट्रक्शन लाईनमध्ये मीच कामाला होतो, परंतु आता आता मेंटेनन्समध्ये आलं. तर ह्या कामासाठी तुम्हाला पगार मिळेल 700 प्लस 400 किंवा 800 प्लस 400 अशी पगार मिळते. म्हणजे एक बेसिक असते आणि ते जेवणाचे पैसे कंपनी तुम्हाला देत असते. भरपूर काही कंपनी अशा आहेत ना की ते तुम्हाला जेवण फ्री देते, म्हणजे तुम्हाला जेवण फ्री असतं. भरपूर अशा काही कंपन्या आहेत की साईटवरतीच जेवण असतं, साईटवरतीच तुम्हाला ते लोक पार्सल आणून तुम्हाला साईटवरतीच देतात. या कामामध्ये 1200-1300 धरम इथं पगार मिळते. एका धरमचे आता 23 रुपये होतात भारताच्या रुपयामध्ये, तर तुम्ही कन्वर्ट करा की किती पैसे होतात. त्याच्यानंतर तुम्हाला आठवड्याला एक सुट्टी असते. जर तुम्ही आठवड्याच्या दिवशी जरी काम केलं तर तुम्हाला डबल पैसे मिळतात, म्हणजे तुम्हाला ओव्हर टाईम मिळतो. या कामामध्ये ओव्हर टाईम भरपूर मिळतो तुम्हाला. आणि ह्या कामामध्ये एक ग्रुप बनलेला असतो, साईटवरती सुपरवायझर फोरमॅन असतो. काही अर्जंट जे काम असतं ना, म्हणजे आता तुम्ही काम करत असाल आपल्या देशामध्ये तर तुम्हाला माहीत असेल ना की आज स्लॅब भरायचा आहे, मग तुम्हाला त्यांच्याकडनं काही ना काहीतरी गिफ्ट मिळतं किंवा एक्स्ट्रा पैसे मिळतात किंवा ओव्हर टाईम डबल हजेरी असं काही मिळतं ना, तसंच इकडं पण मिळतं. जर अर्जंट काम असेल ना तर तिकडले जे फोरमॅन असतो, सुपरवायझर असतो, ते तुम्हाला सांगतो की एवढं एवढं काम आहे, 2 दिवसामध्ये संपवा, आम्ही तुम्हाला 4 दिवसाचे पैसे देऊ. इकडे असं होतं. तर इकडे असं काम होतं आणि ओव्हर टाईम भरपूर मिळतो या कामामध्ये. तर ओव्हर टाईम वगैरे जर तुम्ही केला तर तुम्हाला 1600-1500 धरम पगार इथे मिळते.
काही कंपन्या जेवण फ्री देतात, तुम्हाला राहण्याची सुविधा असते चांगली. आपल्यासारखं नाही आहे की जे बिल्डिंग बनवली आणि पत्राचं पार्टिशन वगैरे मारलं, तिथंच खायचं आणि तिथेच झोपायचं आणि तिथेच काम करायचं, असं नाही होत. इथे कॅम्प असतात, इथे चांगले चांगले लेबर कॅम्प बनवलेले असतात. त्या कॅम्पमध्ये तुम्हाला पूर्ण सुविधा दिलेली असते. त्या कॅम्पमध्ये तुम्हाला AC दिलेली असते, पाणी असतं, तुम्हाला लाईट असतं, तुम्हाला बिल वगैरे काही भरायचं नाही आहे, तुम्हाला रूमचं भाडं द्यायची गरज नाही आहे, तुम्हाला बसनं जायचं नाही आहे, तुम्हाला सायकल आणि गाडीवरती जायचं नाही आहे कामाला. तुम्हाला मोठी बस असते साईटवरती, कॅम्पच्या बाहेर येऊन बस उभा राहील. तुम्हाला जे टायमिंग असतो ड्युटीचा, सकाळी उठायचं, गाडीमध्ये बसायचं आहे, साईटवरती गाडी जाईल, काम संपलं बस येईल, मोठी बस येईल, त्याच्यामध्ये बसायचं सगळे एकसोबत आणि रूमवरती जायचं. ओव्हर टाईम वगैरे भरपूर चालतो. गरमीमध्ये थोडं कठीण काम असतं, कारण की ऊन जास्त असतं आणि गरमी जास्त असते. परंतु इकडली गव्हर्नमेंट काय करते की जेव्हा गरमी जास्त येते ना, तर 3 महिने इथे मिड डे ब्रेक असतो. तर 15 मे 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 जून जुलै हे 3 जे महिने असतात ना, इथे भयंकर गरमी पडते. 2 महिने जास्त गरमी असते, ह्युमिडिटी जास्त असते, घाम जास्त येतो. परंतु काळजी करू नका, इकडे चांगलं ठेवते कंपनी. इकडे तुम्हाला 3 तास रेस्ट देते कंपनी, म्हणजे 3 तास आराम. 12, 12:30 ते 3 वाजेपर्यंत कोणीच माणूस उन्हामध्ये काम करू शकत नाही गरमीमध्ये. जर कोणी माणूस आढळला, गव्हर्नमेंटनं पकडला, तर 50,000 द्रम फाईन कंपनीला देते. त्याच्यामुळे इकडे कोणी पण जेव्हा जास्त ऊन पडेल, जास्त गरमी असेल, तर 3 तास कोणीच बाहेर काम करू शकत नाहीये. त्याच्यानंतर तुम्हाला साईटवरती तुम्हाला एनर्जी ड्रिंक दिलेली जाते, तुम्हाला पाण्याची सुविधा असते. म्हणजे असं नाही की गरमीत तुम्हाला काम करायचं आहे. माणूस आहे ना, काम असतं, काम करावं लागेल, कामाचं प्रेशर असतं. परंतु कंपनीचा विजा फ्री असतो, मेडिकल फ्री असतं, इन्शुरन्स फ्री असतं, कंपनी सगळं तुम्हाला फ्री देते. काही काही कंपन्या जेवण देतात, काही कंपन्या जेवण देत नाही आहे. तर तुम्हाला फक्त तुमच्याकडे काय पाहिजे? पासपोर्ट पाहिजे. पासपोर्ट असलं, तुम्ही ऑफिसमध्ये जाऊन कंस्ट्रक्शन लाईनमध्ये कुठल्या पण कंपनीचा इंटरव्ह्यू आला, तुम्ही इंटरव्ह्यू द्यायला पाहिजे आणि इकडे आलं पाहिजे. याच्यामध्ये विजाचे पैसे लागत नाही. जर कंपनी जर बोलली की तुम्हाला विजाचे पैसे आम्ही घेणार आहोत, तर अशा कंपनीमध्ये नाही यायचं. विजा जर तुम्हाला कंपनी फ्री देत असेल तरच तुम्हाला यायचं आहे. काही कंपन्या असतात की विजाचे पैसे घेतात, काही कंपन्या असतात की घंट्याच्या हिशोबानं तुम्हाला पैसे देतात, काही कंपनी असतात जे तुम्हाला तासाप्रमाणे पैसे देतात. तर जी काही कंपनी तुम्हाला एका तासाला पैसे देत असेल ना, तर अशा कंपनीत यायचं नाही. मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला आजचा जर माझा हा जर व्हिडिओ आवडला असेल भावना, तो कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा यार आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.